अजय पाटील साळुंखे यांना पायाला लागलायत, यांना दगडफेक झाली तिथं. तर अशा प्रकारे हे प्रकार ज्यांनी केले हे अराजक तत्वांनी केलेलं आहे. याला मी कोणी धर्माला जबाबदार धरीत नाही, पण त्या धर्मातले जे जबाबदार लोक आहेत त्यांची पण ती जबाबदारी आहे की अशा अराजक तत्वांना आपण आवरा, आणि नाही आवरलं तर मग ऍक्शनला रिॲक्शन होणार. परंतु एक शांत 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 शांत, एवढं उत्तेजित होऊ नका. उत्तेजित होण्याचा हा उद्देश आमचा त्या पाठीमागचा होता आणि हा उद्देश आम्ही या ठिकाणी आता पुन्हा बोलून दाखवलेला आहे. आणि म्हणून यापेक्षा आणखी वेगळ्या प्रकारचे प्रश्न कुठल्याही चॅनलवाल्यांनी आम्हाला विचारू नये, कारण आमच्या प्रश्नात जो मुद्दा आलेला होता तो मुद्दा मी या ठिकाणी पुन्हा रिपीट केलेला आहे आणि आमचा मूळ उद्देश सुद्धा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे. आणि हेही आम्ही मांडलेलं आहे की कुठल्याही राजकीय पक्षाशी आमचा संबंध नाही आहे. राजकीय पक्षाचे सर्वच लोक आमच्याकडे येतात, सर्वच पक्षाचे लोक येतात आणि सर्वांचाच आम्ही आदर करतो, सर्वच आमचा आदर करतात आणि कुठलाही पक्ष असेल त्यांचा आम्ही समर्थक नाही, त्यांचे विरोधक नाही, विरोधक देखील नाही आहे. सर्वांनी यावं, फक्त म्हणून यावं, कुठल्याही पक्षाचे असेल त्यांनी यावं. काँग्रेसची मंडळी येतात, बघतायत, भारतीय जनता पक्षाचे लोक येतात, त्यातही बघतायत, काही मुसलमान आपले बघतायत. हा हिंदू मुस्लिमचा मुद्दाच नाही आहे, हा मुद्दा अराजकतेचा आहे. आणि अराजकता ज्या धर्मामध्ये असेल वास्तविक त्या धर्मियांचीच जबाबदारी आहे की ते अराजकता त्यांनीच थांबवली पाहिजे. परंतु आमचे जे शब्द आहे त्याची क्लिप व्हायरल करून आणि गावोगावी मोठ्या मोठ्या शहरामध्ये दंगल सुरू झाले. काय कारण? असं कोणतं बयात आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे दंगल करण्यासारखं? उदाहरण दिलं, जे उदाहरण सत्य आहेत, ते ग्रंथात आहेत, त्याला पुरावा आहे. प्रमाणाशिवाय आम्ही कोणते शब्द वापरलेले नाही आहेत. आणि एखाद्या व्यक्तीकडून आदर्श तुम्ही घेत असाल असं म्हणणाऱ्याला मी एक तर असं समजेल की काही म्हणले तुम्ही त्या दुसऱ्या धर्माबद्दल का बोलले. मी त्या व्यक्तीला असा प्रश्न विचारतो, तो तुझी 6 वर्षाची मुलगी एखाद्या 50 वर्षाच्या माणसाला देशील का? स्वतःची मुलगी. हे जर त्याला अनुचित वाटतं तसं मला अनुचित वाटलं, मी ते बोललो. एखाद्याला ते मान्य असेल तो त्यांचा विषय. आणि म्हणून.